नमस्कार मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे झाले आणि देशभरात वाढदिवस साजरा झाला. पण या वाढदिवसाच्या निमित्ताने राजकीय चर्चांना वेग आला आहे. विरोधक विचारत आहेत, भाजप आणि आर एस एसचा पंच्याहत्तर वर्षाचा निवृत्तीचा नियम मोदींना लागू होतो का? तर दुसरीकडे भाजप म्हणतो नरेंद्र मोदीच पंतप्रधान राहतील. दरम्यान शरद पवार यांनी या विषयावर मोठं आणि सूचक विधान केलं आहे. पवार म्हणाले, मी देखील मोदींना पत्र आणि ट्विट करून अभिनंदन केलं. अशा प्रसंगी राजकारण न आणता संस्कृती दाखवावी लागते. अंबानींनी मोदींना अवतारी पुरुष म्हटलं, यावर पवार म्हणाले, मला हे समजत नाही, पण यावरून राजकारण करणं योग्य नाही. त्यांनी स्पष्ट केलं, मी पंच्याहत्तर नंतर थांबलो नाही, त्यामुळे मोदींना थांबा असं म्हणण्याचा नैतिक अधिकार माझ्याकडे नाही. मोदींच्या वाढदिवसानिमित्त शिंदे यांची जाहिरात पेपरच्या पहिल्या पानावर झळकली, पण जाहिरातीबाबत जास्त बोलणं त्यांनी टाळलं. मोदींच्या वाढदिवसाने राजकीय चर्चांना नवा रंग दिला आहे. निवृत्ती, नेतृत्व आणि युतीतील हालचाली सगळं काही एकाच फ्रेममध्ये. तुमचं मत काय? मोदींना पंच्याहत्तर नंतर थांबावं का? शरद पवारांचं विधान योग्य वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि the comrade थॉट्सला सबस्क्राईब करा.